पेन ओढला ना.
हो जा, काय नाही.
खुर्चीवर बस.
बसा तुम्ही.
अली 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 इथे बस.
दादा कुठे गेले तर?
दादा बाहेर उभा आहे.
चला. नमस्कार. तुम्ही म्हणाल की आज काय विशेष आहे, तर आज विशेष काय आहे ते मी तुम्हाला सांगतोय. तर आपल्या शंभो the men's फॅशनला आज ओपन होऊन 1 वर्ष झालेले आहे. तर आज आपला वर्धापन दिन आहे शंभो the men's फॅशनचा. तर आज आपल्याकडे ऑफर पण आहे. तर सर्वात आधी बघा, आम्ही सकाळी चाललेलो आहे, मी आलोय, माझ्यासोबत कोमल आलेली आहे आणि परी देखील आलेली. परी हाय कर बाळा एकदा. काय आहे आज? काय
हॅपी हॅपी
हॅपी केक पण खायचा म्हणते बाबा. तू काय घातलं दाखव, काय घातलं हे बघा, दिसले का तुम्हाला?
सांग.
बाजूबंद दिसले का परीची आहे बघा. हा, कशी दिसते परी सांगा आम्हाला. परी क्यूट दिसते का तू? ती स्वतःच म्हणते मी चांगली दिसते, मग आपण काय बोलणार नाही का? हा, तर आज आहे आपला वर्धापन दिन, त्यानिमित्तानं आपण ऑफर ठेवलेली आहे. शर्ट आणि पॅन्ट आपल्याकडे आहे 999मध्ये, म्हणजे 999मध्ये ठेवलेली आहे. आणि तीच ऑफर आपण ओपनिंगच्या टायमाला ठेवली होती, म्हणून आज परत रिपीट केलेली आहे. बाकी कोमल, कसं वाटतंय तुला?
हा
1 वर्ष झालंय दुकान ओपन होऊन आपलं,
खुश खुश आहे मग.
खुश आहे का? ओके बरं बाळा, तुला कसं वाटतंय?
हो काय
तुला कसं वाटतंय?
परीचा बड्डे पण याच महिन्यात येतो आणि दुकानाचा बड्डे पण याच महिन्यात येतो.
वा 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 वा, परीचा बर्थडे, बाप रे, मज्जा आहे बाबा परीची.
दोन्ही आनंद एक सुंदर.
आणि तुम्हाला हे सांगण्यात आम्हाला अत्यंत आनंद होतोय की एका वर्षामध्ये आम्हाला खूप काही अनुभव आलेत की आमचा म्हणजे माझा तरी पहिला बिझनेस आहे हा, त्यामध्ये मला खूप सारे अनुभव आलेत, चांगले आले, वाईट आले, परत धंदा कसा करायला पाहिजे ते देखील आयडिया आलेत. आणि अजून पुढं नेण्यासाठी मला तुमचीच हेल्प हवी आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे शक्य झालेले आहे. 1 वर्षाचा प्रवास आपला शंभो the men's फॅशनचा आज पूर्ण होतो आहे. खूप आनंद होतो आहे हे जाणून. आणि माझ्यासोबत अजून सुदर्शन वगैरे सगळे काय आहे. तर थोडाफार सेलिब्रेशनचा हा व्हिडिओ असणार आहे, यामध्ये पूर्ण तुम्हाला माहिती पडेल की कसं काय आहे. आई आणि दादा पण दुपारी येणार आहे, तर ते आल्यानंतर बाकीचा व्हिडिओ शूट करूया. आता आम्ही साफसफाई वगैरे व्यवस्थित करून घेतलेली आहे, बलून्स वगैरे लावणार येणार आहे आणि कोमलला पूजा वगैरे केली थोडी. तर चला आता बलून वगैरे लावू द्या, आपण सेलिब्रेशन करायच्या वेळेस मी तुम्हाला भेटतो. काय परी, परी पडन पडन परी, परी तुला काय खायचंय? काय खायचं? काय
पोळी.
पोळी खायची का केक खायचा?
हा.
काय केक म्हणते मित्रांनो, हिला ना हिला फटके पाहिजे, हिला ही केक. तर जवळपास एका वर्षापूर्वी आपल्याकडे 45 क्रिएटर आले होते, म्हणजे 45 युट्यूबर आले होते, ज्यामध्ये गणेश शिंदे असेल किंवा अक्षय सिंग झवेरी, रश्मी सोनवणे, अजून बरेचसे मोठे मोठे क्रिएटर आपल्याकडे आले होते. विक्रमदादा अलर्ट आले होते, परत किरण मडके, अजून आता प्रत्येकाचं नाव याच्यात नाही घेऊ शकत. खूप सारे आपल्याकडे क्रिएटर आले होते आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. तुम्ही पूर्ण कार्यक्रम बघितला असेल नसेल बघितला तर खाली तुम्हाला सजेस्ट होईल किंवा मी तुम्हाला लिंक देतो, तुम्हाला काही पाहायचा असेल तो प्रोग्राम. मामाला आवाज देते ही.
ती मामाला
तर 2 मिनटं काय करूया आपण की नाही का सुदर्शनचं पण एकदा मत जाणून घेऊया, काय वाटतंय त्याला. तर काय 1 वर्ष झाले आपल्या दुकानाला. हो या ना आतमध्ये. हो हा 1 मिनटं या. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांना पण कसं वाटतंय. तर सर, <laughs> आपल्या शॉपला 1 वर्ष झाले, तुम्ही 1 वर्षापासून इथं मेहनत करताय, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
बरं, काय काय अनुभव, कसे कसे अनुभव आले तुम्हाला?
आणि अनुभव म्हणण्यापेक्षा पण नाही, ह्या रोडला समजा मार्केटच्या हिशोबाने, याच्या हिशोबाने एकदम व्यवस्थित चालू आहे. आणि इन्स्टावर फेमस असल्यामुळे ते अजून चांगलं आहे ऑनलाईनमध्ये, याच्यामध्ये.
हां, आणि आम्हाला वाटतंय की तुम्ही अजून आम्हाला सपोर्ट करा, जेणेकरून आपलं असंच वर्षानुवर्ष ग्रोथ होत गेली पाहिजे.
येस.
तर पुढचं जे सेलिब्रेशनचा व्हिडिओ आहे ते पण तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटणार आहे. तर चला आम्ही तुम्हाला 2 मिनिटात भेटतो. काय तर आम्ही दोघं जण इकडे व्हिडिओ बनवतोय आणि आमची माऊ बघितली का तुम्ही? गुपच्या गुपच्या तेव्हा ते बघा काय खायली तू, कुरकुरे खायला लागली. आणि आम्ही इकडे व्हिडिओ बनवला, आमचं लक्ष नाही तर गुपच्या गुपच्या आमच्याकडे एका डोळ्यात बघून अशी लपून लपून खायला लागली. हा मला काही समजत नाही या पोरीचं काय मिळतं. बाळा सगळ्यांना दे ना खायला, घ्या म्हणा, घ्या खा. खाता का म्हणा तुम्ही, खाता का विचार, खाता का म्हणा,
खा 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 ना, खा खा म्हण ना.
का हॅपी म्हणा एकदा, हॅपी. केक खाती का?
हा
केक खाती? केक हो, केक खूप आवडतो आम्हाला, जीवाच्या आत आहे. कोमल, तू आज कसं काय आली माझ्या दुकानामध्ये?
मग कसं काय आलं म्हणजे
कसं काय आली मी तेच विचारतो, तू का आली कसं काय?
आमचं दुकान नाही का?
आता तुमचं दुकान म्हटलं तर मी काय बोलणार याच्यावरती, नाही का?
मग
आज आहे आमच्या दुकानाची 1 वर्ष झाले, म्हणजे वर्धापन दिन आहे आज आमच्या दुकानाचा, म्हणून आज कोमल आलेली आहे. आज आमचा सेलिब्रेशनचा व्हिडिओ देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे मोठा.
काय मग
तिला पाणी ना, मम्मम दे तिला,
काय देऊ?
मम्मम पाहिजे, तिला पाणी पाहिजे, म्हणून ती अशी करायला लागली.
मम्मा ते नको घेऊ, ते नको घेऊ, तुझा गिलास आहे.
आणि आज आम्ही ऑफर पण ठेवलेली आहे, मोठा व्हिडिओ तसं तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. काय तर हे ना सकाळी आवर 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 केलं मॅडमनं, 10 वाजेपर्यंत आवरलं नाही, तर काय करा तुम्ही सांगा आता.
हो परत उठली 9:30ला, मग काय करू?
परी 9:30 उठले, मग तुला ते लवकर उठवता आलं नाही का?
तिला आणायचं होतं ना, मग तिला आणायचं होतं ना.
ठेव ते, ठेव लवकर, हो इकडे चल चल, हो इकडे. हा तिला ओरडलेलं बी समजत नाही. हो इकडे चल
हो पाणी नाही वाटत,
चल,
जार संपला.
संपला का जार? चला आपले बलून डेकोरेशनवाले सुद्धा आलेले आहेत, आपलं बलून डेकोरेशन करायचं आहे पटकन दिवशी हा करून घेऊ आणि मग मी तुम्हाला भेटतो. चला परी एकदा बाय कर बाळा, इकडे बघ, बाय.
पाणी पी ना पिल्लू.
काय पाहिजे परी? फुवा पाहिजे, फुवा.
बाबा ते कसे बाबू.
तर इकडं फुग्याचं डेकोरेशन वगैरे चालू आहे.
घे तुला फुगा देऊ का? धर. मस्त. तर हे बघा, असं काही आपण डेकोरेशन केलेलं आहे आपल्या शॉपचं. चला थोडं आतमध्ये जाऊया आणि बघूया. हे बघा, आपल्याकडं शिवजयंतीनिमित्त पण कुर्ते वगैरे आलेले आहेत. तर आज थोडं फ्रेश वाटतंय दुकानामध्ये जास्त एरवीपेक्षा. इकडं कोमल आहे, परी पण आहे. परी हाय कर एकदा बाळा. लाईट आली, परीनं हाय केलं तर बापरे, परी किती लक्की आहे. खरंच परी खूप लक्की आहे तू, खूप लक्की आहे परी. <laughs> तर एक कुर्त्याचा स्टॉक आलेला आहे, आता याला स्टोअर करून ठेवायचं आहे. त्याआधी आपला केक पण आलेला आहे आणि ब्लास्ट पण आलेले आहेत. आपण सेलिब्रेशन करणार आहोत, पण आपली आई आणि दादा यायचे बाकी आहेत. कधी येतात काम येतात, आम्हाला भुका लागल्यात बाबा. किती वाजलेत कोमल?
काय
तू मम्मीला काहून सांगते तुला केक पाहिजे म्हणून? मला बोल ना तू, काय पाहिजे तुला? केक पाहिजे? अरे बाप, बिस्किट नाही बाळा त्यात.
तिला वाटतंय बिस्किट आहे ह्याच्यात.
नाही रे, माझ्या लेकीला काहीच माहीत नाही रे बाबा, लय गरिबी माझी लेक. आता हे कधी येत आहे काय माहिती. शॉप सगळं झाकून गेलेलं आहे ते फुग्यामुळे, याच्यामुळं. 2-3 दिवस मस्त आता
हा, आई दादा दादा फोन करायला लागलो
दुकानाची शोभा वाढली आपल्या. हे चालू कर, ती पिन लाव.
पप्पाला. कोणती?
हां हो ओके.
कुठं इथं?
तर बाकी आता एक वर्ष तर झालेलंच आहे म्हणा, पुढं पण होत राहील. बाकी आज कोणता डे आहे कोमल?
अजून माहित नाही बाई.
हां नाही माहीत.
माहित नाही.
ओके, मला पण नाही माहिती आज कोणता डे आहे. हा देतो थांब जरासं, आईला येऊ दे ना, आई येते ना, थांब ना 2 मिनटं बाळा. आई आली की लगेच देतो, थांब. ये म्हणा. केक कापायचा का? बरं. हां हां.
आई घरी पिल्ल्या आपण इकडे.
दादा दादा
दादा पण, दादा या. हा.
दादाला आवाज दिला नाही का तो परी?
दादाला आवाज दे, दादा या.
केक कापायचा या. आईला आवाज दे बरं. कुठे आहे आई?
कुठे आहे?
कुठे आई? आई कुठे?
आई आले, आई आई आल्या. पुढं ते माग
ढकल ढकल आतमध्ये, ढकल ढकल आतमध्ये.
तिकडं.
You
You you you you you you you you you you
ah, sari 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 नवीन साडी.
बोट बोट चंद्रन बर का त्याच्यात.
you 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 ये अंदरून ये तू, चल.
नवी साडी.
ते जाऊन बघा.
चला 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 चला
बसा.
शाली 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 नवीन तुला वाटते मलाच नवीन कपडे आहे ना ग?
चला चला.
जा बसा.
बाई पेन ओढला ना.
आता वाढला तिने.
हो जा, काही नाही.
बाई, खुर्चीवर बस.
हो बसा तुम्ही.
ओली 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 इथं बस.
दादा कुठे गेले तर?
दादा बाहेर उभा आहे.
चला की लवकर आवरा की.
केक आणला?
का बाई, तुला काय वाटलं पाहिजे एका वर्षापूर्वी ही साडी घातली तू?
नाही.
खरं सांग.
नाही भैया, नाही ना ग?
नाही नाही.
मला तरी वाटतं हीच असेल.
मग नेहमी नेहमी पिवळी कशी घाला, मग हे घाला.
आणि किती दिवसातून घातली ही साडी त्यांनी.
ओके. हो काय?
काठापदराची होती, आज वर्षी आहे ना ग?
बर,
हा.
तर हाताला हात लावा माझ्या.
हा. तर लावा ना.
हां चला, लाव ना हात. चला वाजवा रे टाळ्या. फोडा. फुटतंय का?
काय भयंकर आहे, पावर असते.
लय पावर आहे त्याच्यात.
डायरेक्टच गेलं ते.
का वाजलं? फटाक बाहेर गेलं वरती.
नाही नाही, इकडे नाही, बरोबर वर गेलं आपलं असं.
परी डचकली ना.
अरे
फुका ना त्याला, फुका ना, फुकवा ना.
हा
फुका त्याला त्याला ये नाही, फुका फुका. हा.
आत नाही निघत ते, चिकटलं.
काढू काढू खारे बाबा.
काय केलं तू? काय फोडलं?
शॉर्ट व्हिडिओ नाही.
काय चाललंय कोमल मॅडमचं सेलिब्रेशन झाल्यावर? हे बघा केक खाणं चालू आहे. खाल्ला केक? पोट भरलंय तुमचं? तुमचं वेट खूप कमी झालंय. तुम्ही गोड खाताय, तुमचं वेट डबल वाढेल मॅडम.
काय नाही, वाढवायचं आहे.
काही नाही वाढवायचं आहे का? कमी कसं केलं ते आम्हाला एखादा व्हिडिओ सांगसाल का तुम्ही? सांगाल का? खूपच कमी झालं खरंच कोमल. हे चॉकलेट केक चालू आहे खाणं उरलेला सगळा. हे काय ग, हे खाऊन घे ना कोमल, छान लागतंय.
ते म्हणण्या तुम्ही खाता का?
तू कोण रागात बघतीये का?
ते डोकं पाय कसं
डोकं ना होऊ दे ना आता, मग काय पडन बरं पायर पुरीच्या.
पण इकडे ये, नमस्कार कर.
चला आता यांचं सेलिब्रेशन झालेलं आहे, आता यांना घरी जायचं आहे. मग आहे दुकानामध्ये आता. कधी चालली आहे तू?
पोरं कुठं गेले आता?
पोरं मागं बसलेले असतील ना.
मग त्याला एकाला सांभाळायला लावा, हिला घ्या गाडीवर, चला तुम्ही घरून जेवून या.
हिचं ऐका बरं मित्रांनो, काय म्हणते पोरीच बोट जाईन त्यात.
वैताग नका देऊ. बा इकडे ये.
का ग कसं करतीस?
कसं पण तुमच्या मनावर.
तुमच्या मनावर, माझ्या मनावर काय बे?
मी तुला 10च मिनिटात भात करून देते, वरण आहे. चल भाऊ.
म्हणजे तुम्ही बाहेर जेवणार आहे ना, आम्हाला म्हणजे
नाही, या पोरांना डबा आणले ते खाणार आहे ना. बाहेरचं काय, बाहेरचं असं सगळेच गेलो असतो मग.
मग इथं डबा भात झाला की डबा घेऊन ये. नाही
नाही ना का, मग आता घरी चक्कर मारायला पुरते का आई? कसं बोलतीयस तू?
काय खाशील मग?
हा हे काय ना पोळ्या भाजी आणलेली यांनी, खातो थोडी थोडी.
काय खाशील?
काय नाही तर आता.
आणि सगळेजण बाहेर गेलो असतो जेवायला, पण आता दुकान बंद करायला जमत नाही सध्या. कळालं का तुला?
संध्याकाळी जातो.
हां, संध्याकाळी बी नाही,
संध्याकाळी. का बरं?
काही नाही, जाऊ द्या. झालं मित्रांनो, एक वर्षाचं आपल्या दुकानाला एक वर्ष झालेलं आहे. चला त्यांना जायचं आहे घरी पटकन दिवशी यांना.
एक वर्ष दुकानात झालं आणि बायकोला माईला पायी पाठवते शाळेत.
पाय पाठत म्हणजे रिक्षा आहे ना.
इथून नाही काय रिक्षा?
आई, आपण अंबानी नाही आहे, आपण प्रत्येक वेळेस गाडीवर जायला.
हा, अंबारीत जातात काय, घरी जात नाही काय?
आपण नाही का, नाही आपण नाही का लो मीडियम क्वालिटीचे लोक आहेत आपण. आपल्याकडे पैशावर लोक आहे का आपण?
मग मीडियम माहिती का, त्या बाया भाजी विकतात, त्याच्याजवळ मोबाईल आहे.
परी आईला सांग बरं समजून.
बाय मला शिवाय देते.
<laughs> चला बरं लवकर आवरा बरं तुम्ही. आणि हिचं काय बरं, हे म्हणते की हिला नेऊन सोड. कशामुळे नेऊन सोडायचं? दुकानात कोणी आहे का सध्या? आणि माझी चक्कर होणार नाही का घरून वापस इकडे?
जातो ना मग,
तुला परत आणून घालन ती,
जातो ना मग. आम्हाला इथं रिक्षा करून द्या, आम्ही जातो.
ती परत आणून घालन तुला.
इथून पायी पायी जा आणि रिक्षा करा आणि जा चमन बसून. नाही का परी? हो की नाही? हो, ती माझ्याकडून जाते नेहमी. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पडशील बरं ड्रेस ना.
<coughs> आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ आहे, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
हे मोपला.